आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या मोहोळ तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा आणि प्रचाराचा अंतिम अ, दिवस आज आहे आणि अ, शिवसेनेच्या प्रचारार्थ अ, वि- मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजू खरे मैदानात उतरले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं अ, लोकांचा प्रतिसाद मिळतो?
नाही, लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. काल राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची जाहीर सभा पेनूरला झालेली आहे आणि त्यानंतर रात्री मी बेगमपूरची सभा केली, सावळेश्वरची सभा केली. प्रचंड असा प्रतिसाद आहे तालुक्यामध्ये.
अ, विरोधकांचं काही आव्हान वगैरे वाटतं या दरम्यान?
नाही, निवडणुकीमध्ये विरोधक हे उभारतच असतात. आता विधानसभेला आमच्या विरोधामध्ये राजन पाटील उभारले होते, त्यांचा आम्ही एकतीस हजारांना दारुण पराभव करून मोहोळच्या मायबाप जनतेने मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. नंतर नगरपालिकेची निवडणूक लागली, मोहोळ नगरपालिकेची. मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीतही राजन पाटलाचा दारुण पराभव करून नगराध्यक्षपदी आमची सिद्धी वस्त्रे व नऊ नगरसेवक आमचे निवडून आणून नगरपालिकेवर निर्वाध आम्ही आमची सत्ता मिळवली.
अ, प्रच प्रचारादरम्यान आपण लोकांमध्ये जात असताना कोणते मुद्दे घेऊन जातात?
नाही, काय आहे, गेल्या तीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा विकास झाला नाही. रस्त्याची अवस्था बघितली तर एक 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 गावं असे आहेत की पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झालं त्या रस्त्याच्या गावा रस्त्याला डांबर सुद्धा लागलं नाही. मग तीस वर्ष सत्ता तुमच्या ताब्यात असताना त्या गावांची अवस्था का अशी केली? उदाहरणार्थ तुम्ही बघा दक्षिण भाग, या दक्षिण भागातली जी बावन्न त्रेपन्न गावं आहेत त्या गावाला पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झालं ह्या गावावरनं त्या गावाला जायला साधा खडीकरणचा रस्ता सुद्धा हे करू शकले नाही, त्याला साधा डांबर लावू शकले नाही. त्यामुळे भयानक पद्धतीचा हा तालुका विकासापासून वंचित राहिला आणि हा बॅकलॉग येत्या पाच वर्षामध्ये आम्हाला पूर्ण करायचा आहे.
अ, राजन पाटील अ, त्यांच्या भाषणामध्ये सातत्यानं सांगतात की आमच्यावरती केवळ टीकाच करतात, विकास कामावर आपण बोलत नाही.
नाही, राजन पाटलावरती टीका का करतात तर गेल्या तीस वर्षामध्ये या मोहोळ तालुक्याचा सत्यानाश राजन पाटलांनी केला. मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस राजन पाटलांनी अनगरला नेलं. मोहोळचं तहसील कार्यालय अनगर अप्पर तहसील कार्यालय म्हणून त्यांनी अनगरला नेलं. मोहोळचं जिल्हा उपरुग उपरुग्णालय त्यांनी अनगरला नेलं. मोहोळचा जनावरांचा बाजार त्यांनी अनगरला नेला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरती असणारे हे शहर एक सुंदर शहर म्हणून उदयास यायला पाहिजे होतं, परंतु मोहोळचा बाजारपेठ उद्ध्वस्त करून मोहोळची अस्मिता पुसून स्वतःचा अनगर हा तालुका बनवण्याचं एक षडयंत्र हे राजन पाटलांनी ठरतो तयार केलेलं होतं. पण मोहोळची जनता ही हुशार होती, त्यांनी विधानसभेमध्ये ह्यांचा दारुण पराभव केला, मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत यांचा दा दारुण पराभव केला. आणि मी आज तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय हा राजू खरे स्वस्थ बसणार नाही.
अ, बा- पेनूर जिल्हा परिषद गटाचे भाजपाचे जे उमेदवार आहेत रामदास चवरे यांनी पाटकुल या गावी त्यांच्या उद्योगासाठी मातंग समाजाचं असलेलं मातंगी अ, देवीचं मंदिर पाडून त्या ठिकाणी आपल्या उद्योगासाठी जागा अ, तयार केली आहे आणि तेथील मातंग समाजाला त्यांनी अ, या ठिकाणी समाज मंदिर बांधून देण्याचं आश्वासन देतं. याकडे आपण कसं बघतो?
नाही, जे मातंग समाजाची जागा जी आहे त्या देवीची जागा, ती देवीची जागा म्हणजे देवाच्या जागा सुद्धा ह्यांना कमी पडायला लागलेल्या या रामदासाला. तिथं असणारी ती मातंग समाजाची जागा बळकावलेली आहे. तिथं जे एक बोर आहे त्या बोरचं पाणी हा रामदासच्या स्वतःच्या दुधाला वापरतो, परंतु आजूबाजूच्या लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या पाण्यासाठी भीषण टंचाई असताना सुद्धा एक हंडाभर पाणी घेऊ देत नाही. आता रामदासा तिथं जी धंदा करतो ती ही निवडणूक नऊ तारखेला झाल्यानंतर मोहोळ तालुक्याला आणि सोलापूर जिल्ह्याला कळल की नेमकं रामदासा दुधामध्ये काय टाकतो. एक एक टँकर दूध जातं कसं? हा, मला सांगा तुम्ही. पंधरा पंधरा हजार वीस वीस हजार लिटरचं टँकर भरतो, एवढं दूध संकलन आहे का त्या भागामध्ये? मग काय रामदासा टाकतो त्याच्यामध्ये, मग काय टाकतो हे तुम्हाला ही निवडणूक झाल्यानंतर ना तालुक्याला आणि जिल्ह्यालाही कळल. रामदासा दुधाचा धंदा करत होता का दुसरा धंदा करत होता हे येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ तालुक्याला आणि सोलापूर जिल्ह्याला आणि उभ्या महाराष्ट्राला.
मातंग समाजाचे जे मंदिर पाहिलं या प्रकरणाची आपण चौकशी करणार आणि त्या मात- मातंग समाजाला कशा पद्धतीने न्याय देणार?
ताबडतोब ती जी जागा आहे मातंग समाजाची मंदिराची, ती जागा ताबडतोब या तालुक्याचा आमदार म्हणून ताबडतोब ती जागा ताब्यात घेतली जाईल आणि ती पुन्हा मातंग समाजाच्या हवाली केली.
अ, मोहोळ तालुक्यातल्या किती जागा अपेक्षित आहेत आपल्या निवडून?
मोहोळमधल्या आमच्या सहाच्या सहा आणि जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या बाराच्या बारा जागा त्या निश्चितपणानं आमच्या निवडून येणार.
तर हे होते मोहोळचे विद्यमान आमदार राजू खरे. या- येणाऱ्या काळात विकासावरती विकासाचं राजकारण करू असा विश्वास आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितला. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.